आत्ता तरी.
बरोबर. नाही, विरोधकांनी भूमिका मांडली, पण म्हणतात ना, म्हणजे नेहमी विरोधकांची जेव्हा भूमिका येत असते कुठल्याही मुद्द्यावरती तेव्हा विरोधाला विरोध हे प्रकर्षानं जाणवत असतं प्रत्येक ठिकाणी. तर तसंच इकडे झालं असं म्हणता येईल का? कारण म्हणजे त्यांची एकंदर भूमिका तर अशी होती, तुम्ही आता मगाशी म्हटल्याप्रमाणे, की त्या विधेयकातल्या तरतुदी ज्या काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत, सुधारणा सुचवलेल्या आहेत, त्या तर चांगल्या आहेत, हे असं एकीकडे मान्य केलं जाते की त्यांची तशी भूमिका आहे, पण ते NDAने आणले, म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीने आणले, सरकारने आणले, म्हणून त्याला विरोध करायचा, असं काही त्यांची भूमिका होती का?
हे राजकारणात अनेकदा होताना दिसतं आपल्याला. म्हणजे GSTच्या बद्दल विरोधात असताना वेगळी भूमिका असते, सत्तेत असताना वेगळी भूमिका असते. त्यामुळे विश्लेषण करताना आत्ता आपण जर पाहिलं की विरोधकांची भूमिका, मग विरोधकांमध्ये सर्वाधिक प्रभावी भाषणं जी केली त्याच्यामध्ये समजा काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, त्यांच्याकडनं गोगोईंनी भाषण केलं, तर गोगोईंचं भाषण जरी चांगलं असलं तरीसुद्धा त्यांनी तांत्रिकतेवर खूप जास्ती भर दिला. म्हणजे ते सर्वसामान्यांप्रमाणे त्यापर्यंत त्या प्रभावीपणे पोचले नाहीत. असदुद्दीन ओवेसी जे आहेत MIMचे, ते स्वतः मुस्लिम आहेत, ते बॅरिस्टर आहेत, ते लाजवाब युक्तिवाद करतात, परंतु त्यांनी ते करताना त्यांची चिडचिड फार प्रकर्षाने समोर आली. आणि त्यांनी ज्यावेळेला बिल फाडलं, विधेयकाचा कागद फाडला, तो फाडताना जसं महात्मा गांधींनी फाडला होता बिल त्या पद्धतीने मी फाडतोय असं ते म्हणाले. म्हणजे ते स्वतःची महात्मा गांधींची तुलना करू इच्छितात का? हा एक भाग. दुसरा भाग असा की महात्मा गांधींनी जे बिल फाडलं ते दक्षिण आफ्रिकेतल्या कायद्याचं होतं. म्हणजे आज ओवेसी काही कुठल्या तरी परमुलखात आहेत का? ते भारतातच आहेत, आपल्या देशातलंच बिल आहे.
बरोबर.
आणि आपल्या देशातल्या कायद्याच्या संबंधीचा एक कागद पूर्वी राहुल गांधींनी फाडला होता, पूर्वी मनमोहन सिंगांच्या कॅबिनेटने घेतलेला निर्णय, त्याचीच आठवण आत्ता आली.
बरोबर.
महात्मा गांधींचं जरी नाव घेतलं तरी ओवेसी आणि महात्मा गांधी अशी तुलना भारतातला कोणीही माणूस करणार नाही आणि त्यांच्याकडे मुद्द्यांचा अभाव आहे. तुम्ही जे म्हणालात की फक्त NDAने आणले म्हणून मी विरोध करतोय असं ते म्हणले नाहीत, पण त्यांची कृती तेच दर्शवते. त्यांनी चिडचिड व्यक्त केली बिल फाडून. त्यांचं भाषण प्रभावी होतं, त्यांनी अनेक तांत्रिक मुद्द्यांवर भर दिला. तो देतानाच जसं वक्फ बोर्डामध्ये आज मुस्लिम नागरिकांना दुय्यम दर्जाचे नागरिक म्हणून जगावं लागेल हे ते म्हणाले, त्याचा तितकासा कॉन्क्रीट आधार ते देऊ शकले नाहीत ओवेसी. परंतु त्यांनी जे म्हटलंय की आज वक्फ बोर्डाच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये किंवा त्या मंडळामध्ये महिला येणार आहेत, त्याच्यानंतर अन्य लोक येणार आहेत, आणि त्याचं स्पष्टीकरण सरकार पक्षाकडनं जास्ती चांगलं दिलं गेलं असं मला वाटतं. कारण जर एखादा धर्मादाय आयुक्त इतर धर्मियांच्या सुद्धा मंडळांच्या कारभारावर देखरेख करू शकतो कॉन्स्टिट्यूशनच्या अंगाने, तो वक्फ बोर्डावर का नाही? हा युक्तिवाद थोडासा बिनतोडा आहे आणि तिथे ओवेसींना माहिती याचं उत्तर आपण देऊ शकत नाही. म्हणून त्यांनी पुन्हा तिथे धार्मिक कार्ड खेळून मुस्लिम जे आहेत, मुस्लिम बांधव जे आहेत ते दुय्यम नागरिक होतील हे त्यांनी आर्ग्युमेंट केलं आणि बिल फाडलं. आणि हीच हताशा सगळ्या लोकांची दिसली इतरांची.
कदाचित कदाचित आपलं राजकारण अपयशी ठरू शकतं पुढे भविष्यामध्ये, ही कुठेतरी कुणकुण म्हणा किंवा ती तशी त्यांना शंका वाटली असेल म्हणा किंवा काय असा काहीतरी प्रकार असू शकतो.
अर्थात त्याचं कारण असं की हे बिल सरकारकडे मेजॉरिटी असल्यामुळे मंजूर होणार आहे. बरं, त्यांनी बदल केलेत म्हणजे आज सरकारकडे मेजॉरिटी आहे, तिसरी टर्म आहे मोदींच्या सरकारची, आणि त्यात त्यांनी जसं 370 हटवलं, राम मंदिर बांधलं अयोध्येत जुन्या त्यांच्या आश्वासनांप्रमाणे, तसं वक्फचा कायदा बदलताना त्याच्यामध्ये होणार आहे काय, तर मुस्लिम समाजामध्ये वक्फच्या नावाखाली काही मुठभर लोकांकडे संपत्ती गोळा झाली आहे, त्यांनी काही अनाचार केलेत, ते अनाचार मुस्लिम समाजातल्या डाऊनट्रॉडन लोकांना किंवा आदिवासी क्षेत्रातल्या लोकांना किंवा महिलांना समजणार आहेत. त्यांचा जो अनहर्ड व्हॉइस आहे किंवा त्यांचे आवाज जे पोचत नाहीत विदिन मुस्लिम समाज, म्हणजे मुस्लिम समाजाअंतर्गत ज्या लोकांचे आवाज दुबळ्या लोकांचे पोचत नाहीत मुस्लिम समाजातल्या प्रस्थापितांपर्यंत, त्यांना कुठेतरी आवाज देण्याचा हा प्रयत्न वक्फ बिलाच्या विधेयकाच्या सुधारणांमधनं. आणि हे राजकारण ओवेसींना कळतं आणि ह्यातनं आपली वोट बँक डिव्हाइड होतीये कुठेतरी, हेही त्यांना कळतंय. जसं जुबानी तलाकचा विषय आहे, तलाक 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 असं त्यांना म्हटल्यावर ज्यांना मिळालेला आहे घटस्फोट त्या महिलांवर काय प्रसंग गुदरतो हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे जुबानी तलाक रद्द झाल्यावर त्या महिलांपैकी अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकला असेल आणि त्यासुद्धा ह्या मुस्लिम समाजातल्या मुखंडांच्या विरुद्ध मनाने असतील, त्या आज रस्त्यावर येत नसतील, आज ओपनली बोलत नसतील, उद्या कदाचित बोलायला लागतील. जगभरच्या महिला चळवळी पाहिल्या तर महिला हळूहळू बोलायला लागल्यात. ब्रिटनमध्ये महिलांना मताचा अधिकार मिळायला 200 वर्ष लागली आहेत. त्यामुळे हीच गोष्ट इथेही आहे. फक्त भारतीय जनता पक्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी हे बिल आणल्यानंतर किंवा NDAने बिल आणल्यानंतर यांच्यापैकी कोणीच लोकसभेत असं म्हणणार नाही आम्ही राजकारण करतोय, आम्हाला या विषयावर राजकारण करायचं नाही म्हणत म्हणत लोक हे करतील. आणि म्हणून ओवेसींनी त्यांची बाजू मांडताना त्यांना हे कळून चुकलंय की this is going to dent my vote bank किंवा माझ्या मतपेढीला थोडासा धक्का लागणार आहे, म्हणून त्यांची हताशा किंवा विवशता दिसली. ते बॅरिस्टर असल्यामुळे आर्ग्युमेंट उत्तम केलं, पण बिल फाडलं आणि महात्मा गांधींची स्वतःची तुलना केली, त्याचे दूरगामी परिणाम त्यांना वोट बँक डिवाइड होण्यासह भोगावे लागतील असं मला वाटतं राजकीय विश्लेषक म्हणून.
कदाचित कुठेतरी लक्ष दुसरीकडे वेधून घेण्याचाही प्रयत्न असू शकतो, म्हणजे अशा प्रकारची कृती करून. बरं, हे सगळं आहे.